सकाळचे 8 वाजलेत आणि आता मी आहे आमच्या परसावनामध्ये, आमच्या रायवळी आंब्याच्या खाली उभी आहे. आमच्या परसावनाच्या वरच्या साईडला सगळे रायवळी आंबे आहेत आणि खालच्या साईडला सगळी कलमं आहेत. यावर्षी रायवळी आंब्यावर भरपूर आंबा धरलाय. मागच्या वर्षी एवढे आंबे भेटले नव्हते. तसं हे चालूच असतं, एक वर्षी कमी तर एक वर्षी जास्त आंबे मिळतात. आणि झाडावरून आंबे उतरवण्याचे जे सुख आणि आनंद आहे तो काही वेगळाच असतो. तर आता मी आमच्या रायवळी आंब्यावरचे आंबे उतरवणार आहे आणि मग नंतर कलमावरचे आंबे उतरवणार आहे.
या छोट्या रायवळी आंब्यावर मोजून 6 आंबे लागले होते, ते आधी मी काढायला घेतले. आमच्या परसावनातील सर्वात मोठा हा जो रायवळी आंबा आहे त्याच्या ज्या फांद्या घरावर गेल्या होत्या त्यावर भरपूर आंबे धरले होते.
वरती पडलेला दिसतोय काय?
मग पप्पांनी मला पत्र्यावर चढायला सीडी लावून दिली.
हा पडलेला आहे तिकडे.
मग जाऊ दे, काढू आपलं. ते दिल्या.
जे आंबे हातालाच लागत होते ते आधी मी काढायला घेतले आणि पप्पा झिल्याने जेवढे आंबे काढता येतील तेवढे काढत होते.
वरचे पप्पा मोठे आहेत भरपूर.
आता सर्व.
पप्पा टोपली भरली आहे,
आता घेणार कशी?
थांबा मी पुढे येऊन देते.
अगं पण ते पाय देताना व्यवस्थित हे करायला लागलं. थांब.
काहीतरी असं बांधायला पाहिजे होतं त्याला.
हा, एक रस्सी पण नसेल ना, नाही तर पोत्यात टाकली असती. थांब, जास्त भरू नको.
नाही
येऊ दे, येऊ दे, येऊ दे. खाली वतूनच ठेवू का लगेच?
हा वतून टाका लगेच.
कशी घेणार? हे जास्त भरू दे.
हात दुखायला लागतं ह्याच्याने.
हा?
हा
जास्त निघत नसतील राहू दे तसे, भरपूर भेटले.
काठीला जड आहे.
एवढे काढतेस ना तेवढे ते खराब होतात.
ह्याच्यात निघतंय पप्पा पटापटा. तो खूप जड होता. हे बघा किती निघाले एकदाच. अरे बापरे. हा. हा येते खाली. मोजून 5 ते 7 मिनिटं पाऊस लागला. अजून थोडेफार आंबे राहिलेत काढायचे, आता ते उद्या काढता येतील. आता मी हे आंबे पुसून ठेवतीये, कारण हे जर असेच आडीला लावले तर ते चीक लागलेल्या जागी डागाळतात, म्हणून मग मी आधी पुसून घेतेय आणि मग आडीला लावणार आहे.
काल दिवसभर ढगाळ वातावरण होतं, पाऊस कधी येईल असं वाटत होतं, म्हणून काल आम्ही हे हापूस आंबे काढले नाहीत.
ही सगळी कलमं पप्पांनी 10 ते 11 वर्षापूर्वी लावली होती आणि आता सलग 4 वर्ष झालं या एका कलमाला आंबे धरतायत.
आमच्या या हापूस आंब्यावर सुद्धा ह्याच वर्षी जास्त आंबा धरलाय. अजून छोटंसंच झाड आहे तरी त्या मानाने चांगलेच आंबे धरलेत यावर.
बारके काय काढून तरी.
दोन्ही पण आहेत.
हा, तिन्ही काढ.
काय झालं?
खाली टाकलं.
पडला.
जाऊ दे, चल ते काढून घ्या आधी.
पुढे पुढे ते बघा, पुढं तिकडे तिकडे सरळ तिथंच होते.
बापरे. तिकडे तिकडे पुढंच सरळ सरळ. हा तो ते तिन्ही पण घ्या.